हाय हॅलो नमस्कार, मी प्रतिमा Pari and Momमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. तुमचा आजचा दिवस खूप छान आणि मस्त जाऊ दे. तर आज मी वेगळा व्हिडिओ घेऊन आलेले आहे. आपल्या चेहऱ्यावरती खूप सारी बारीक लव असते, छोटे छोटे केस असतात, तर ते रिमूव्ह कसे करायचे फेशियल रेझरने हेच आज मी तुम्हाला दाखवणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. आवडला तर चॅनेलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर सर्वात अगोदर मी माझा चेहरा पाण्याने फेसवॉश करून घेतलेला आहे. फेसवॉश का तर आपण दिवसभरामध्ये किंवा मग सकाळी उठल्यानंतर आंघोळ झाल्यानंतर आपण सनस्क्रीन मॉइश्चरायझर लावतच असतो. त्याच्यानंतर मग थोडाफार का होईना मेकअप करतच असतो. त्याच्यामुळे तो मेकअप रिमूव्ह करायचा असतो ज्यावेळेस आपण चेहऱ्यावरचे जी छोटी छोटी लव आहे ती काढतो त्यावेळेस. तर आता मी फेसवॉश केला आहे आणि त्यानंतर ही अशी माझी ओरिजिनल स्किन आहे, तुम्हाला दिसत असेल. आणि आता मी चेहऱ्यावरचे जे बारीक लव आहे, बारीक केस आहेत ना, ते कसे काढायचे हे मी तुम्हाला दाखवते. त्यासाठी आपल्याला काय काय गोष्टी लागणार आहेत हे पण दाखवणार आहे. तर जेव्हा आपण चेहऱ्यावरचे बारीक लव केस काढतो त्यावेळेस आपल्याला ॲलोवेरा जेल किंवा मॉइश्चरायझर लागणार आहे. त्यामुळे मी मॉइश्चरायझर घेतलेला आहे, कारण हे मॉइश्चरायझर मला खूप खूप आवडतं आणि म्हणजे छान आहे हे मॉइश्चरायझर. त्याच्यामुळे ॲलोवेरा जेल तुमच्याकडे असेल तर तुम्ही ते घेऊ शकता. ॲलोवेरा जेलसुद्धा खूपच छान आहे. त्याच्यानंतर मग मी घेतलेलं आहे कॉटन, हे कॉटन पॅड घेतलेले आहेत. तुमच्याकडे वेट वाईप्स जर असतील तर ते तुम्ही वापरू शकता. माझ्याकडे कॉटन पॅड आहेत त्यामुळे मी हे घेतलेले आहेत. त्यानंतर मग मी घेतलेलं आहे हे कार्मेसीचं facial hair removal combo. तर हे कॉम्बो सेट घेतलेलं आहे मी. तर ह्याच्यामध्ये एक फेशियल आणि एक आयब्रो रेझर आहे. तुम्हाला आयब्रो जर घरच्या घरी करायच्या असतील तर ह्याच्यामध्ये एक आयब्रो रेझरसुद्धा येतं आणि फेशियल रेझरसुद्धा येतं. तर आता मी आयब्रो घरच्या घरी नाही करणार, फक्त फेशियल रेझर करणार आहे आणि तेच तुम्हाला दाखवणार आहे. तर आपण काय करतो, जेव्हा पार्लरमध्ये जातो त्यावेळेस आयब्रो करताना किंवा मग आपण ज्यावेळेस चेहऱ्यावरचे केस काढतो त्यावेळेस खूप पेनलेस मेथड असते. तर ते तुम्हाला नकोसं वाटत असेल तर तुम्ही घरच्या घरी असं कार्मेसीचं facial hair removal combo जर घेतला ना तर खूपच फायदेशीर आहे आणि तुम्ही घरच्या घरी हे असे तुमच्या चेहऱ्यावरचे बारीक लव जे आहे ते काढू शकता आणि इझिली निघली जाते. त्याच्यामुळे मी माझ्या चेहऱ्यावरची बारीक लव जी आहे ना ती महिन्यातून दोन वेळा तरी माझ्या चेहऱ्यावरची मी बारीक लव केस हे काढत असते. कारण का माहीत आहे का, आपण जेव्हा कोणताही मेकअप करतो ना त्यावेळेस मेकअपचा बेस आहे किंवा मेकअप असेल ना खरंच खूप छान बसला जातो आणि कुठेही केकी फ्लेकी वाटत नाही आणि एक नंबर दिसतो मेकअप. आणि नाहीतर काय होतं ना, चेहऱ्यावरती बारीक जर लव असेल किंवा ॲक्ने प्रोन स्किन असेल किंवा मग जास्त पिंपल्स वगैरे असेल तर अशा स्किनवरती मेकअप करायला गेलो ना तर मेकअप व्यवस्थित बसत नाही, सेट व्हायला फार वेळ लागतो आणि जरी सेट झाला तरी पण मग असे थोडे थोडे का होईना मग ते रॅशेस वगैरे दिसायला लागतात मेकअपचे. त्यामुळे मग तुम्ही ह्या छोट्या छोट्या ज्या गोष्टी आहेत ना त्या तुम्ही फॉलो केल्या तर तुम्हाला मेकअपसुद्धा छान करता येईल. तुम्ही मेकअप केल्यानंतर सुंदरसुद्धा दिसाल आणि छान वाटेल. आणि आता तुम्हाला अजून एक प्रश्न पडला असेल, दोन मिनिट मी हे ठेवते बाजूला. तर आता तुम्हाला अजून एक प्रश्न पडला असेल की चेहऱ्यावरची बारीक लव जी आहे किंवा मग बारीक केस जे आहेत ते काढल्यानंतर दाढी येते. कारण मी आहे ना भरपूर दिवसापूर्वी चेहऱ्यावरचे आपल्या केस कसे काढायचे किंवा बारीक लव जी आहे ती कशी काढायची याचा व्हिडिओ माझ्या चॅनलवरती मी अपलोड केला आहे. त्यावेळेस मला कमेंट आली होती की चेहऱ्यावरचे बारीक लव आहे ना ती काढल्यानंतर दाढी येते. दाढी म्हणजे काय तर मोठे मोठे केस येतात. पण तसं नाही मैत्रिणींनो, आपल्याला दाढी येत नाही. दाढी ही पुरुषाला येते, स्त्रीला बारीक लव येते. तर ती जी बारीक लव आहे ना तीच आपल्याला काढायची असते. आणि आता आपण काय करतो, आपल्या स्किनच्या आतमधून आपण ती लव काय काढत नाही, स्किनच्या वरतून आपण फेशियल रेझरने ते रिमूव्ह करतो. त्याच्यामुळे ना त्याची ग्रोथ फास्ट होत नाही. कारण आतमधून जर आपण ते hair removal केलं ना तर मग त्याची वाढ थोडीशी नॉर्मली का होईना जास्त वाढू शकते, पण नाही वाढत. माझा एक्सपिरियन्स आहे त्याच्यामुळे मी सांगते. जास्त दाढी वगैरे काय असला प्रकार आपल्याला येत नाही. जर असं काही येत असतं तर मी पण तुम्हाला व्हिडिओ दाखवला नसता. आणि बाकीच्या पण खूप साऱ्या यूट्यूब चॅनलवरती सुद्धा व्हिडिओ आहेत, तर तुम्ही जाऊनसुद्धा त्यांच्या चॅनलवरती बघू शकता. कारण काहीतरी आपल्याला फायदा मिळतो, काहीतरी चांगल्या गोष्टी होतात म्हणूनच आम्ही तुम्हाला व्हिडिओ दाखवत असतो. तर दाढी वगैरे काही येत नाही, टेन्शन फ्री राहा. चला आता स्टार्ट करूया. तर सर्वात अगोदर मी काय करणार आहे, चेहऱ्यावरती माझ्या जे माझं मॉइश्चरायझर आहे ना ते लावून घेते. तर हे जे मॉइश्चरायझर आहे ते आता मी लावून घेणार आहे चेहऱ्यावरती. तुमच्याकडे ॲलोवेरा जेल असेल तर तुम्ही वापरू शकता. थोडंसं जास्त क्वांटिटीमध्येच लावणार आहे मी. जसं आपण मॉइश्चरायझर लावतो ना त्या प्रकारे नाही करायचं आपल्याला, थोडंसं फक्त एक्स्ट्राचं वापरायचं आहे. कारण जी लव आहे छोटी छोटी बारीक लव आहे ना ते सगळं रिमूव्ह झालं पाहिजे. तसं तर आहे ना आता इकडच्या गालाला तर मी लावले, इकडचा गाल दाखवते तुम्हाला दिसत असेल. माझ्या चेहऱ्यावरती अजिबात लव नाही आहे, कारण मी रिमूव्ह करते, सारखी रिमूव्ह करते म्हणून. तर आता मी काय करते, एका साईडचं तुम्हाला काढून दाखवते, म्हणजे आपल्या चेहऱ्यावरचे हेअर कसे रिमूव्ह करायचे हे तुम्हाला समजेल. तर आता ह्या कार्मेसीच्या फेशियल रेझरमधलं हे रेझर मी घेतलेलं आहे. आयब्रो रेझर ह्याच्यामध्ये आहे, जर तुम्हाला माहीत नसेल तर ते पण मी दाखवते. तर हे छोटंसं असं आयब्रो रेझर आहे आणि हे फेशियल रेझर आहे. तर मी फेशियल रेझरनेच आत्ता माझे हेअर रिमूव्ह करणार आहे.
तर आता हे फेशियल रेझर घेतले मी कार्मेसीचं. तर हे क्रिस क्रॉसवालंच आपण घ्यायचं, कारण आहे ना तुम्ही जर स्ट्रेट ब्रिटलवाले घेतले ना तर कट होण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे क्रिस क्रॉसवालेच घ्या, म्हणजे स्किनला काहीच प्रॉब्लेम होणार नाही, कट पडणार नाहीत त्यामुळे. तर आता हे आपल्या चेहऱ्यावरचे केस आता रिमूव्ह करताना काय करायचं, आपली जी स्किन आहे ना ती अशी वरच्या बाजूने खेचून धरायची आणि त्यानंतर याने नाईंटी डिग्रीमध्ये, असं नाईंटी डिग्रीमध्ये न पकडता फोर्टी फाय डिग्रीमध्ये आपल्याला हे पकडायचं आहे आणि छानपैकी हेअर रिमूव्ह करायचेत. एकदम हलक्या हाताने हे रिमूव्ह करायचेत. तर आता मी मागाशी जे कॉटन वाईप्स घेतले होते ना त्याला मी दाखवते तुम्हाला किती हेअर रिमूव्ह झालेले आहेत, हे पाहू शकताय. ह्यासाठी कॉटन वाईप्स आपल्याला लागतात आणि नंतर चेहरा पुसण्यासाठी सुद्धा लागतात. तर आता मला ह्याची खूप सारी सवय झालेली आहे, त्याच्यामुळे मला काहीही वाटत नाही ह्याचं, पटकन हेअर रिमूव्ह होतात आणि आपला चेहरासुद्धा छान दिसतो. कोणताही मेकअप करताना आपला चेहरा हा प्रिपेअर असतो, म्हणून मग मी हे करते. तर आता खूप छान एका गालावरचे केस रिमूव्ह झालेले आहेत, तुम्हाला दिसत असेल. तर आता मी इकडच्या साईडचे सुद्धा रिमूव्ह करून घेते. तर आता इकडच्या साईडनं सुद्धा आता मी काय करणार आहे, पुन्हा मॉइश्चरायझर लावून घेणार आहे. आयब्रो करताना सुद्धा सेम असंच करायचं, ॲलोवेरा जेल किंवा मॉइश्चरायझर तुम्ही वापरू शकता. तर मी पण तसंच करते. तर लावून घेतले आता मी सगळं. तर आता पुन्हा आपण काय करायचं, इकडच्या साईडनं अशी स्किन खेचून धरायची, पाऊट करायचं थोडासा आणि नंतर मग हेअर रिमूव्ह करायची.
तर आता ह्या गालावरचे सुद्धा मी रिमूव्ह केलेले आहेत, तुम्हाला दाखवते, हे पाहू शकताय. आणि आणि आता जे आपले अप्पर लिप्स असतात ना, भरपूर जणी पार्लरला जाऊन अप्पर लिप्स करतात. जे आपण आयब्रो करतो ना, आयब्रोचा जो दोरा असतो ना त्याने सुद्धा करतात, पण ती खूप पेनलेस मेथड असते, त्याच्यामुळे घरच्या घरी सोप्यात सोपं मी दाखवते तुम्हाला. तर पुन्हा एकदा असं मस्त मॉइश्चरायझर लावून घ्यायचं आणि परत परत आता हे फोर्टी फाय डिग्रीमध्ये पकडून आपण रिमूव्ह करणार आहोत. तर आता मी हे रिमूव्ह केलं आहे आणि तुम्ही म्हणता इथे काय आहे, तर इथं माझं हे तीळ आहे आणि ओरिजिनल आहे हे. मस्तपैकी मी आता रिमूव्ह केलेलं आहे. आणि आता मी काय करणार आहे, चेहरा प्लेन पाण्याने मी पुन्हा धुवून येणार आहे, त्यानंतर बोलूया आपण. तर आता कपाळावरची राहिली होती ती पण मी काढून घेते. पुन्हा मी मॉइश्चरायझर लावले आणि कपाळावरचे हे सगळे केस आहेत ना ते सगळे काढून घेते. आयब्रो मी केलेला नाही आहे, आयब्रो पण मला करायचा आहे, पण मी घरच्या घरी नाही करणार सध्या, कारण खूप छान ग्रोथ झाली आयब्रोची, बाहेर जाऊन करून येणार आहे. आणि नंतर थोडे थोडे वाढले ना की आपण घरच्या घरी मग त्याला सेप वगैरे देऊ शकतो. मी तसंच करते, थोडे थोडे वाढायला लागले की घरच्या घरी सेप देते. तर पूर्ण हेअर मी रिमूव्ह केलेले आहेत. काही काहींना असं भुवयाच्या मध्ये सुद्धा ना हेअर असतात, तर ते सुद्धा तुम्ही अशा प्रकारे रिमूव्ह करू शकता. तर आता चला पटकन मी चेहरा वॉश करून येते. तर आता चेहरा पाण्याने मी वॉश केला.
छान असे चेहऱ्यावरची जी बारीक लव आहे, चेहऱ्यावरचे छोटे छोटे केस आहेत ना, ते छानपैकी रिमूव्ह झालेले आहेत. तुम्हाला दिसतच असेल, रिझल्ट तुमच्यासमोर आहे. पहिली जी स्किन होती माझी ती आणि आत्ताची स्किन किती त्यामध्ये फरक दिसतोय. आणि आता मी सगळ्यात शेवटची जी स्टेप आहे ना ती तुम्हाला सांगते. जेव्हा तुम्ही facial hair रेझरने जेव्हा तुमच्या चेहऱ्यावरचे केस रिमूव्ह करताना त्याच्यानंतर काही जणी नवीन असतात किंवा मग काही जणींना जमत नाही, तर त्यासाठी तुम्ही ॲलोवेरा जेल लावू शकता जेव्हा तुम्ही फेशियल रेझर जेव्हा चेहऱ्यावर फिरवताना त्याच्यानंतर, कारण कट पण पडतो ना कधी कधी, त्यामुळे मग त्रास होतो, आग होते, त्याच्यामुळे तुम्ही ॲलोवेरा जेल पटकन लावू शकता किंवा मग मॉइश्चरायझर लावू शकता. आणि त्याच्यानंतर तुम्ही सनस्क्रीन लावायला अजिबातसुद्धा विसरायचं नाही. तर आता मस्तपैकी मी मॉइश्चरायझर आणि सनस्क्रीन लावून घेते. तर हा डेमो आता आज मी तुम्हाला दाखवलेला आहे आणि तुम्हाला कसा वाटला आजचा हा शॉर्ट बट स्वीट व्हिडिओ आवडला का? आवडला असेल तर नक्कीच इतरांपर्यंत शेअर करा, तुमच्या मित्र सॉरी तुमच्या मैत्रिणींबरोबर तुम्ही शेअर करू शकता. तर आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब पण करा. भेटूया अशाच नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.